अतिवृष्टी एक गंभीर संकट. नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या आणि गंभीर विषयावर बोलणार आहोत, Maharashtra तील शेतकऱ्यांवर कोसळलेल्या नैसर्गिक आपत्तीबद्दल. गेले काही दिवस Maharashtra च्या विविध भागांमध्ये झालेल्या अतिवृष्टी आणि ढगफुटीने शेतीचे अतोनात नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांचे स्वप्न, त्यांची मेहनत आणि त्यांचे भविष्य पाण्याखाली बुडाले आहे. या व्हिडिओमध्ये आपण या परिस्थितीची सविस्तर माहिती घेणार आहोत आणि या संकटातून बाहेर पडण्यासाठी काही महत्त्वाच्या उपायांवर चर्चा करणार आहोत. नेमकं काय घडलं? Maharashtra त यावर्षी विशेषतः ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यांच्या आसपास अचानक आणि अतिशय तीव्र पाऊस झाला. अनेक ठिकाणी तर ढगफुटीसारख्या घटनाही घडल्या. हा पाऊस असावेळी आला जेव्हा खरीप पिके जसे की सोयाबीन, कापूस, मका आणि डाळी परिपक्व होण्याच्या किंवा काढणीच्या जवळ होत्या. पावसाच्या या भयानक माऱ्यामुळे उभ्या पिकांना मोठा फटका बसला. शेतं पूर्णपणे पाण्याखाली गेली, मातीची धूप झाली आणि पिकांवर विविध रोग व किडींचा प्रादुर्भाव वाढला. परिणामी पिकांची गुणवत्ता आणि उत्पादन दोन्हीमध्ये मोठी घट झाली. 2. नुकसानीचे भयावह आकडे. संकटाची व्याप्ती किती मोठी आहे हे जाणून घेण्यासाठी काही आकडेवारी पाहूया. अधिकृत अहवालानुसार Maharashtra त सुमारे 14.4 लाख हेक्टर म्हणजेच जवळपास 35 लाख एकर शेतीचे नुकसान झाले आहे. या अतिवृष्टीने राज्याच्या 29 जिल्ह्यांना मोठा तडाखा दिला आहे. सर्वाधिक प्रभावित जिल्हे: नांदेड आणि वाशिम, यवतमाळ, बुलढाणा, जालना, परभणी आणि अकोला. सर्वाधिक नुकसान झालेली पिके: सोयाबीन, कापूस, तूर, उडीद यांसारखी कडधान्ये, कांदा, भाजीपाला आणि बागायती पिके. 3. शेतकऱ्यांवरील आर्थिक आणि मानसिक परिणाम. या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांना मोठा आर्थिक आणि मानसिक धक्का बसला आहे. हातातोंडाशी आलेला घास हिरावला. पिके तयार झाली असतानाच ती खराब झाल्यामुळे शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले. यामुळे बाजारात योग्य भाव मिळण्याची शक्यताही कमी झाली आहे. कर्जबाजारीपणाचा दबाव. शेतीत मोठं नुकसान झाल्यामुळे शेतकरी बँक आणि सावकारांकडून घेतलेल्या कर्जाची परतफेड करू शकत नाहीयेत. यामुळे कर्जाचा डोंगर वाढत आहे. भविष्याची चिंता. या नुकसानीमुळे शेतकऱ्यांमध्ये एक प्रकारची अनिश्चितता आणि नैराश्य पसरले आहे. पुढे काय करायचं, पुढचं पीक कसं घ्यायचं या प्रश्नांनी त्यांना ग्रासलं आहे. 4. सरकारने काय पावले उचलली? संकटाच्या या काळात सरकारकडूनही मदतीचे काही प्रयत्न सुरू आहेत. जिल्हास्तरीय समित्यांकडून नुकसानीचे सर्वेक्षण केले जात आहे. काही जिल्ह्यांसाठी कोट्यवधी रुपयांची नुकसान भरपाई जाहीर करण्यात आली आहे. परंतु ही मदत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याची प्रक्रिया अजूनही अत्यंत संथ आणि गुंतागुंतीची आहे. त्यामुळे तातडीने मदत मिळत नसल्याची शेतकऱ्यांची तक्रार आहे. 5. शेतकऱ्यांनी काय करावे? त्वरित आणि व्यावहारिक उपाय.
या परिस्थितीतून मार्ग काढण्यासाठी शेतकऱ्यांनी काही महत्त्वाच्या गोष्टी करणे आवश्यक आहे. 1. नुकसानीची नोंद ठेवा. शेतातील नुकसानीचे फोटो आणि व्हिडिओ काढून ठेवा. हे पुरावे भरपाईसाठी आवश्यक आहेत. 2. कृषी विभागाशी संपर्क साधा. तातडीने तालुका कृषी अधिकारी आणि ग्रामपंचायत कार्यालयात नुकसानीची तक्रार नोंदवा. 3. पीक विमा योजनेचा PMFBY लाभ घ्या. जर तुम्ही पंतप्रधान फसल विमा योजना PMFBY घेतली असेल, तर लगेच विमा कंपनीला आणि कृषी विभागाला सूचित करून दावा प्रक्रिया सुरू करा. 4. संघटित व्हा. स्थानिक शेतकरी गट, सहकारी संस्था किंवा स्वयंसेवी संस्थांशी संपर्क साधा. सामूहिक प्रयत्नांमुळे मदत मिळण्याची शक्यता वाढते. 6. भविष्यातील वाटचाल, दीर्घकालीन उपाय. तात्पुरत्या उपायांवर अवलंबून राहणे पुरेसे नाही. भविष्यात अशा संकटांना तोंड देण्यासाठी आपल्याला दीर्घकालीन उपाययोजना करणे आवश्यक आहे. पाण्याचे योग्य व्यवस्थापन, पावसाच्या पाण्याचा योग्य निचरा आणि जलसंधारणाचे तंत्रज्ञान वापरणे. पिकांमध्ये वैविध्य, एकाच प्रकारचे पीक घेण्याऐवजी हवामानाला अनुकूल अशा विविध पिकांची लागवड करणे. पीक विमा प्रक्रिया सोपी करणे. सरकार पातळीवर पीक विम्याची प्रक्रिया सोपी, पारदर्शक आणि जलद होणे आवश्यक आहे. आर्थिक मदत. शेतकऱ्यांना वेळेवर कर्जमाफी, पुनर्रचना आणि तातडीची आर्थिक मदत मिळवून देणे. Maharashtra चा शेतकरी हा स्वाभिमानी आहे, पण नैसर्गिक संकटापुढे तो हतबल झाला आहे. त्याला तातडीची आणि भरीव मदतीची गरज आहे. सरकार, प्रशासन आणि समाजाने एकत्र येऊन त्याच्या पाठीशी उभे राहणे ही काळाची गरज आहे. तुमचे यावर काय विचार आहेत? खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि शेतकऱ्यांच्या या लढाईत त्यांना पाठिंबा द्या. Maharashtra च्या मराठवाडा आणि विदर्भ भागातील शेतीच्या नुकसानीचे भयाण वास्तव दिसून येत आहे. ही केवळ पिके नाहीत, तर शेतकऱ्यांची स्वप्ने आणि त्यांची वर्षभराची मेहनत आहे जी पाण्याखाली गेली आहे. ही दृश्ये पाहून कुणाचेही मन हेलावून जाईल. गेले कित्येक दिवस सोशल मीडियावर शेतकरी राजा आपल्या डोळ्यासमोर उभ्या पिकांची झालेली वाताहत पाहून कसा आकांत आणि आक्रोश करत आहे, याचे अनेक व्हिडिओ व्हायरल झाले आहेत. आम्ही आमच्या व्हिडिओमध्ये अशाच काही दृश्यांचा समावेश करण्याचा प्रयत्न केला आहे, ज्यातून त्यांच्या मनातील वेदना आणि हताशता प्रेक्षकांना कळेल. हे केवळ नुकसान नाही, तर शेतकऱ्यांच्या जगण्यावरच आलेले हे मोठे संकट आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.